हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर हे थोडं कालचं शूट घेतलं होतं. आज आहे भोगी. तर आज मला घरात श्राद्ध घालायचं होतं माझ्या सासऱ्यांचं, म्हणून थोडीफार तयारी मी रात्री करून ठेवते. आणि घरात कसं एकटी असल्यामुळे मला सेम डे सगळ्या गोष्टी जमत नाही आणि त्यातल्या त्यात अहोंनाही कामाला जायचं असतं, आधीचं स्कूल असतं, म्हणून मी थोडंफार प्रिपरेशन प्रत्येक वेळेला काही ना काही फंक्शन असलं किंवा सणवार असले, कोणी पाहुणे येणारे असलं तर रात्री थोडंफार मी करून ठेवते. तर इथे मी पुरण आता पुरणाची डाळ शिजत घातली आहे आणि बाजूला दूधसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. तर ज्या गोष्टींना खूप जास्त वेळ लागतो त्या मी त्या करून ठेवते सहसा. आणि सोबतच आता मी आमटीसाठी इथे जे काही वाटण असतं तर तेही रात्रीच बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी कांदे वगैरे कापून घेते. आणि झालं असं की जे काही श्राद्ध असतं ते संक्रांतीच्या दिवशी घालायचं असतं, पण ह्यावेळेस मात्र संक्रांतीला एकादशी असल्यामुळे खूप कन्फ्युजन होत होतं की केव्हा घालायचं, काय घालायचं असं. तर तर दोन तीन ठिकाणी गुरुजींना विचारलं तर एका ठिकाणी एक गुरुजी म्हणतायत की एकादशीच्या दिवशी फराळाचा घास जरी टाकला तुम्ही श्राद्ध केलं तरी चालेल. आणि एक गुरुजी म्हणताय की एकादशी झाल्यावर दुसऱ्या दिवशी करा. आणि बाकीच्यांचं म्हणणं आहे की म्हणजे भोगीच्या दिवशी तुम्ही श्राद्ध करा. तर मला तर काही म्हणजे उमजतच नव्हतं की काय करावं. मग मी एक काम केलं, मी आज जे काही ते सगळं बनवून घेतलं आणि याच्यातूनच थोडंसं सामान जसं की पुरण, थोडंसं दूध, थोडंसं आमटीसाठीचं वाटण, उडदाची डाळ जी काही मी उद्या वाटून ठेवणार आहे, तर ते सगळं थोडं थोडं सामान मी बाजूला काढून ठेवलं होतं आणि ठेवणार आहे. आणि आजही घालेल आणि उद्या संक्रांतीला फराळाचंही श्राद्ध करेल आणि परवाही करते, असे मी आता तिघं दिवस करायचं ठरवलं आहे. तर त्यासाठी माझी सगळी तयारी झाली होती आणि त्यानंतर मला फोन आला होता की एकादशीला करायचं म्हणून, पण मी आता हे आजही करते, म्हणजे भोगीलाही करते आणि म्हणजे तिघं दिवस आता मी करणार आहे हे. आणि तर इथे आता पुरण शिजून झालं होतं माझं आणि त्यात मी आता आणि ह्यावेळेस साखरेचं पुरण बनवायला लागते कारण घरात गूळ नव्हता आणि आहोंना जायचा कंटाळा येत होता आणि मलाही बाहेर पडावं असं वाटत नव्हतं. म्हटलं आहे आता साखर तर साखरेचंच बनवूयात. तर साखरेचं पुरण बनवलं मी. म्हणजे आता डाळ शिजून झालेली आहे, तर प्रत्येक वेळेस मी डाळ आधी चाळणीतून काढून घेते आणि मग त्यात साखर घालते. पण आता ह्या वेळेस मात्र शॉर्टकट केलं, जशी डाळ शिजली होती तर त्याच्यात पाणीच नव्हतं, त्यामुळे मी डायरेक्टली साखर घालून दिली, नाहीतर ती डाळ आपल्याला निथळत ठेवावी लागते. तर इथे माझ्या संध्याकाळचा स्वयंपाकही सुरू होता आणि सोबत थोडीशी उद्याची तयारीसुद्धा मी करून ठेवत होती. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकात गिलक्यांची भाजी, भरीत होतं गिलक्यांचं आहोंसाठी, दोनच गिलके होती म्हणून ते एवढंसं झालं. मग त्यानंतर माझ्यासाठी काहीतरी करावं म्हणून मग मी स्वतःसाठी थोडीशी सांडग्यांची भाजी केली होती.
जे की उन्हाळी वाळवण असतं, आमच्याकडे वड्या म्हटलं जातात, मुगाच्या मुगडाळीच्या वड्या, तर ते बनवलं होतं. आणि बऱ्याच दिवसांपासून वेलची पावडरही संपली होती, तर ती बनवली आता. वेलदोडे असतात जे काही आपले हिरवे, तर ते घेतले होते मी एक वाटी भरून आणि अंदाजे, आणि त्यात थोडीशी साखर घालून मिक्सरमधून ते पावडर बनवून घेतलेले. म्हणजे ते सोपं पडतं प्रत्येक भाज्यांमध्ये वगैरे घालायला आपल्याला. भाज्यांमध्ये म्हणते मी, काही गोडाचा पदार्थ बनवतो आपण तेव्हा प्रत्येक वेळेला कुटण्यापेक्षा. तर आता माझं खूप दिवसांचं संपलेलं होतं.
तर काल माझं पुरण वगैरे बनवून ठेवलं होतं रात्री, कारण सकाळी मला एकटीने जरा धावपळ होते म्हणून, तर ती मी तयारी करून ठेवली होती काल. तर माझं आता असं चाललं आहे डोक्यात की तिघही दिवस आपण श्राद्ध करूयात म्हणून, तर आजही करते मी. आणि उद्या उद्या म्हणजे संक्रांतीला जी की एकादशी असणार आहे, तर एकादशीला सुद्धा फराळचं फराळचं श्राद्ध मी करेल, <laughs> घास घालेल. आणि त्याच्यानंतर त्या दिवशी म्हणजे संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी की किंक्रांत असते, आमच्याकडे कर म्हटलं जातं, तर त्या दिवशीसुद्धा करेल. तर असं आता काहीच शेवटी फायनल झालेलं आहे, जे की खूप मोठं कन्फ्युजन होतं ते दूर झाले, दूर नाही झालेलं, पण मी तिघं दिवस करते सगळ्यांचं सगळं ऐकून. तरी बऱ्यापैकी तयारी करून ठेवलेली. आता स्वयंपाकाला मी सुरुवात करते आणि आता साडेनऊ झालेले आहेत, कारण आधीचा टिफिन असतो आणि बऱ्याच गोष्टी सकाळचं थोडंसं घरातलं आवरायला लागलं, कारण घास घातल्यानंतर आमच्याकडे फरशी वगैरे पुसली जात नाही घरातली, तर ते सगळं आधी आवरून घेतलं. कारण म्हणजे जे मेन काम आहे पुरण वगैरे शिजवणं हे ते तर रात्री झालेलं आहे. तर आता सगळं आधी घरातलं आवरलं, देवपूजा आवरली. आता आहो देवपूजा करतायत, माझी जी होती ती मी केली, आता स्वयंपाकाला लागते.
तर सकाळी उठल्यानंतर सग घरातलं सगळं आवरून झालं होतं, देवपूजा झाली होती, सोबतच आधीचा टिफिनसुद्धा होता, तर तोही झाला होता. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि आजच्या दिवशी असं असतं की नाश्त्याला म्हणजे करायला चालत नाही म्हणून तर तो स्किप केला, चहा घेतला आणि डायरेक्टली मी स्वयंपाकाला लागली. तर रात्री हे हे पुरण बनवून ठेवलं होतं आणि सकाळी उठल्यानंतर ही कणिक मळून ठेवली होती आणि जे काही वाटण होतं आमटीसाठी तर तेही रात्रीच केलं होतं. तर आता फक्त आमटी मी बनवून घेते. आणि फोनमध्ये मी हे आदित्य हृदय स्तोत्र लावलं आहे. असं म्हणतात की आजच्या दिवशी ऐकायचं असतं किंवा वाचायचं असतं, तर वाचायला तर मला वेळ नव्हता, तर मी फोनमध्ये लावून ठेवलं होतं ते. आणि त्यानंतर आता ही उडदाची डाळ डाळ जी की सकाळीच भिजत घातली होती मी पाच साडेपाचला, तर तीही छान आता भिजून झाली होती, तर तीही मिक्सरमधून वाटून घेतली. आणि सकाळी आम्ही वॉकला गेलो होतो तेव्हा छान अशी मला बोरं म्हणजे बोरांचं झाड लागलं होतं रस्त्यात आणि खाली खूप अशी बोरं पडलेली होती. आणि ही कटबोर आहेत जी की भरपूर दिवस झाले खाल्लेली नव्हती, तर मी ती खा वेचून आणली होती घरी थोडीशी. आणि भात झालेला आहे आता इथे, आमटी बनवून झालेली, आता पुरणपोळ्या मी बनवून घेते. आणि त्यानंतर मग लागलीच जे काही भजी वगैरे असतात आणि वडे बनवायचे असतात तर ते बनवून घेणार आहे मी, कारण आहोंना खूप जास्त घाई आहे आज, कारण ऑलरेडी खूप लेट झालेलं आहे. त्यांनी मला सांगितलं होतं की अकराच्या आत होईल तर प्रयत्न कर, पण झालं नाही, मला खूप लेट झालं, बाराच वाजले होते तरीसुद्धा. तर इथे मी पुरणपोळ्या बनवून घेते आता.
आणि नेहमी मी कढी बनवते आणि गिलक्यांची भाजी सेपरेट बनवते, पण आज मला तेवढा वेळ नव्हता म्हणून मी गिलकी डायरेक्टली गिलक्यांची भजीच बनवून घेतली होती आणि कढी न बनवता फक्त दहीच होतं, तर कढी बनवायलाही मला फारसा वेळ नव्हता म्हणून मी ते स्किप केलं. आणि प्रत्येक वेळेला असं होतं, काही असलं घरात की मला जरा कणकणच होतं, म्हणजे सांगायला आता कसं तरी होतं, भरपूर दिवस झाला सारखं आजारी आजारी चाललं आहे, पण आज सकाळपासून परत मला कणकण होत होती, पण मग केलं तरीसुद्धा मी. आणि हे जे हवन पात्र आहे तर हे वर ठेवलेलं असतं माळावर, म्हणून थोडंसं घाण झालेलं असतं, धूळ वगैरे, तर ते काढून आणलं आणि स्वच्छ धुवून घेतलं. आणि आता वर जे काही गौरी असतात शेणाच्या, तर मी वर ठेवलेले आहेत, तर ते आणायचे होते मला. आणि सोबतच हे देवांचं जे काही पाणी असतं, देवांना आंघोळ घातलेलं, तर तेही वर झाडांना टाकायला न्यायचं होतं, तर ते मी आता घेऊन जाते. आणि बाहेर आत्ताच जस्ट पुसलं होतं वाटतं, तर सगळं ओलं होतं. मी एकच तांब्या भरून आणला, भरून आणला म्हणजे ते देवांचंच पाणी आणलं. आणि वर आल्यावर बघते तर सगळेच झाडं ही पाण्यावर आलेलेच, सगळ्यांना पाणी लागणार आहे आता. पण आता तर वेळ नाही आहे, बघूया आता दुपारी वगैरे मी बकेट भरून आणेल वर, कारण कालही देणं नव्हतं झालेलं, मला वाटतं परवा दिलं होतं. आणि काल कालसुद्धा मी विसरले होते आणि रात्री पाणी घालत नाही, रात्री आम्ही वर गेलो होतो तेव्हा. तर आता दुपारी वगैरे मला जमलं, आवरलं लवकर तर घेऊन येईल मी पाणी. आणि हे भजींचं जे काही पीठ आहे तर ते माझ्याकडे प्रीमिक्स असतं, मी आधीसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितले, तर त्यात काहीच घालावं लागत नाही, मीठ आणि सोडा वगैरे. तर मी थोडंसं लाल तिखट घातलं आहे फक्त. आणि आता इथे बटाट्याचे काप करून घेते आणि अहोंना गिलकी आणि दही आणण्यासाठी पाठवलं होतं मी, तर ते ते येतील तोपर्यंत मी ही तयारी करून ठेवते आता इथे. तर ते बटाटे जे काही असतात त्यांना मी गोल गोल असे कट करून घेतलेले, चिप्स जसे आपण बनवतो तसं, आणि दोन तीन पाणी धुवून घेतलं आणि मग नंतर त्यांना मिठाच्या पाण्यात ठेवलेले. आणि आता इथे अहो येतील तोपर्यंत मी हे व उडदाचे जे काही वडे असतात तर ते बनवून घेते तोपर्यंत.
आणि वडे बनवून झाल्यानंतर हे जे काही बटाटे मी मिठाच्या पाण्यात ठेवले होते तर त्यांना मी पाण्यातून काढून घेते आता, कारण पाण्यातून जर आपण डायरेक्टली जर का बेसन पिठात घातले तर ते भजी जे असतात ते थोडीशी पानचट लागतात, त्यामुळे मी त्यांना आता थोडंसं ड्राय करून घेणार आहे. तोपर्यंत आहोसुद्धा आले होते आणि गिलकी आणली होती त्यांनी, तर दोनच गिलकी आणली होती, तर एक मी परवासाठी ठेवून घेतली, जे की मला परत करायचं हे सगळं, तर त्या दिवशी लागेल म्हणून पुसून त्याला मी आता फ्रीजमध्ये ठेवते. आणि एकाच गिलकीची मी ते भजी बनव बनवते आता. आणि आमच्याकडे असं मानलं जातं, मला माहिती नाही सगळ्यांकडे असेल, पण श्राद्ध करताना कढी आणि गिलकं जे काही असतं तर याची भाजी खूप म्हणजे जास्त इम्पॉर्टंट असते ह्या गोष्टीला, की घातलंच गेलं पाहिजे असं. आणि काळे तीळ वगैरे, तर हे असं थोडंसं पूजेचं सामानही मी एका प्लेटमध्ये भरून एका जागी ठेवून आहोंजवळ दिलं होतं, म्हणजे ऐनवेळेला त्यांना शोधाशोध नको म्हणून. आणि सोबतच आता भजी बनवते आणि त्यासोबतच बाजूला ताटही करून ठेवते मी.
हळूहळू जे जे झालेलं आहे ते ते ताटात ठेवते. एक देवांचा आणि एक ज्या ताटाने की आपण श्राद्ध घालणार आहोत तर तो एक ताट, तर असे दोन ताट मी इथे बनवून ठेवते. आता आत्ता मी फक्त आता श्राद्धासाठी जेवढं लागणार आहे तेवढंच वडे आणि भजी बनवून घेतले. नंतर आम्ही जेवायला बसू तेव्हा बनवेल मी नंतर गरम गरम. पण आता खूप जास्त लेट होत होतं ना, ना खूप घाई होत होती कारण आज सुट्टी नव्हती. आणि त्यातल्या त्यात त्यांनी अकरा वाजेपर्यंत म्हणजे बारापर्यंत जिथे कुठे जायचं होतं तिथे त्यांचं त्यांनी सांगितलं होतं आणि घरीच त्यांना बारा वाजले होते, म्हणून खूप जास्त घाईघाई होत होती मला. तर आता तर झालं आहे सगळं, आता फक्त श्राद्ध म्हणजे घास घालायचा आहे फक्त. मी वर जाऊन ह्या ज्या काही गोवऱ्या होत्या तर त्यासुद्धा आणल्या होत्या. त्यांना आधी थोडंसं असं गॅसवर हे करून घ्यायला लागतं, म्हणजे पेटवून घ्यायला लागतं आणि मगच त्यावर घास घातला जातो. तर मी आता एक एक करून इथे ह्या गोवऱ्या आता गॅसवर त्यांना थोडंसं पेटवून घेते. आणि खूप जास्त घाई झाली होती आणि मला साडीसुद्धा नेसायची होती आणि बांगड्या नव्हत्या हातात, तर सगळ्यात आधी तर मी बांगड्या काढून आणल्या, त्या घातल्या आणि हे होतं तोपर्यंत माझी इतरही तयारी सुरूच होती. साडी वगैरे मी काढून ठेवली होती आणि सकाळीच नेसली असते मी, पण मग कामाला वगैरे मला फारसं हे होत नाही म्हणून म्हटलं ड्रेसवर आधी सगळा स्वयंपाक करून घेऊयात आणि मग नेसूयात. तर इथे आता साडी नेसून <laughs> झाली होती आणि आता सगळं काही रेडी होतं. आणि अहोंना आता जे काही देवांजवळचं जो जे ताट मी केलेलं होतं तर ते मी त्यांना दिलं आधी की आधी देवांना नैवेद्य दाखवून द्या म्हणून, आणि मग आपण श्राद्धाचं का करूयात. देवांजवळचा जो काही दिवा वगैरे होता तर तो शांत झाला होता. तसा अखंड दिवा सुरू होता, पण देवांजवळचा जो रोजचा दिवा असतो तो तर आधी तो वाढून घेतला अहोंनी, म्हणजे तो लावून घेतला आणि मग देवांना नैवेद्य दाखवलं. आणि त्यानंतर मग हे श्राद्ध म्हणजे ना दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पितरांची जी काही पूजा असते तर ती करायची असते, म्हणून जरा मी बाजूला ठेवले ते देवघरापासून. आणि इथे आता आमच्याकडे अशा पद्धतीने केलं जातं, तुमच्याकडे कसं करतात किंवा काही वेगळं असतील तर ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही कळेल. तर जे काही आपले पूर्वज गेलेले असतात तर त्यांचं मनात नाव घेऊन सगळ्यांचा एक एक घास बनवून असा आपल्याला यांच्यावर टाकायचा असतो. तर आणि त्यानंतर मग काळं तीळ आणि दहीसोबत उडदाचे वडे आणि गिलक्यांची भाजी असते, कढी असते आणि सोबतच आपलं तूप आणि त्यावर आपल्याला घालायचं असतं. तर अशा पद्धतीने केलं जातं. पण मला वाटतं बहुतेक सगळ्याच जणांकडे असं केलं जात असेल, काय माहिती, मे बी थोडं वेगळं पण असेल तर <laughs> तर त्या म्हणूनच सांगते मी की मला कमेंट करून सांगा असंच करतात का आम्ही जसं करतोय तसं. तर इथे आता म्हणजे माझे सासरे, आजी सासरे आणि अहोंचे एक काका होते जे लहानपणीच गेले होते, त्यांचं नाव आणि असं त्यांच्या प्रित्यर्थ असे हे घास त्यात सोडले जातात. आणि दरवेळेस काही सणवार असला किंवा असं काही असलं तर श्राद्ध वगैरे तर आम्ही मागे सांगितलं होतं मी कोणाला तरी बाहेर एका व्यक्तीला जेवायला देतो, पण आज आहोंना खूप जास्त घाई होती तर ते काही सोबत नाही घेऊन गेले. तर काढून तर ठेवलं आहे बाजूला, बघूया आता संध्याकाळी वगैरे जर जाणं झालं तर दिलं जाईल. आत्ता तर त्यांना पॉसिबल नव्हतं, त्यांना खूप घाई होती, ते लागलीच निघाले होते जेवून. आणि आणि ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर मग हे जे हवन पात्र असतं तर हे असं काहीसं पूर्ण घरात त्याला फिरवून घ्यायचं असतं, ज्यामुळे की पूर्ण घरात आपल्या पितरांचा वास असतो किंवा आशीर्वाद त्यांचा आपल्याला मिळतो. तर हे सगळीकडे मी फिरवून घेतलं आणि त्यानंतर बाहेर बाल्कनीत ठेवलं होतं, कारण खूप जास्त धूर होत होता घरात आणि ते खूप जास्त म्हणजे असं काय म्हणतो ना आपण त्याला पेट पण धरला होता त्याने, तर थोडंसं बाहेर ठेवलं होतं मी. आणि तोपर्यंत घरात मग आज हा एक दिवा मी बनवला होता. तर सर्व पितृ अमावस्येला जसे की आपण चौमुखी दिवा बनवतो तर त्या पद्धतीने पण आज एकच मुखी आपल्याला दिवा बनवायचा आहे, साधा कणकेचा दिवा. त्यात दोन वाती मिळून एक वात बनवली होती आणि तिळाचं तेल, काळं तीळ आणि दोन लवंगा अख्ख्या असं घातलं होतं. आणि घराच्या बाहेर तो लावायचा आहे, जसं की आपण सर्व पितृ अमावस्येला लावतो त्याप्रमाणे दक्षिण दिशेला तोंड करून आणि शांत झाल्यावर मग त्याला आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर मग मी पितृ तुष्टीकारक जे काही स्तोत्र आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात तर त्याचं पठण केलं होतं. तर एकदा अकरा वेळेस किंवा एकदा तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही ते पठण करू शकता. मी एकचदा केलं होतं दक्षिणेकडे तोंड करून. आणि ते झाल्यानंतर मग आमच्या जेवणाची तयारी केली. तयारी म्हणजे सगळं तर होतं, फक्त जे काही गरम बनवायचं होतं नवीन भजी वगैरे आणि आमटी वगैरे जी काही गार झाली होती तर ते सगळं गरम करून घेतलं. आणि देवांचा जो काही ताट होता आणि त्याच्यातलं जे काही सगळं वाढलेलं होतं तर ते मी सगळ्या भांड्यांमध्ये ओतलं होतं, ज्यामुळे की एक प्रसाद म्हणून होईल सगळ्यांना. तर दूध मी ते जे काही दुधाचं भांडं होतं त्यात ओतून घेतलं आणि आमटीसुद्धा आमटीत मिक्स केली होती. आणि त्यानंतर मग सगळं सामान किचनवरचं खाली उतरवलं. आणि माझ्यापेक्षा आहोंना, मलाही भूक तर लागलीच होती, पण आहोंना इतकी भूक कमी पण घाई जास्त झाली होती त्यांना. तर मी आधी त्यांना बसून दिलं होतं जेवायला आणि मी इथे गरम गरम आता भजी वगैरे बनवून देत होती त्यांना.
आता बरोबर बारा वाजलेत. आता सगळी पूजा माझी झालेली आहे. जे काही स्तोत्र मला वाचायचे होते तेही झालं, दिवा बनवून झालेलं आहे आणि श्राद्ध घालून झालेलं आहे. आता आम्ही जेवायला बसतोय. आधीला तर आज स्कूल होतं, पण आहोंनी म्हणजे थोडंसं लेट जाणार आहे ते, थोडंसं म्हणजे आता भरपूर लेट झालेलं आहे. तसं तर बाराला ते निघणार होते की आपण साडे अकराच्या आत करून घेऊ, पण मला थोडं लेट झालं. पण झालं आता, आवरले, आता जेवण झालं की बसमध्ये निघते.
आणि निम्मेपेक्षा जास्त तयारी ही रात्री करून ठेवली होती, तरीसुद्धा एवढी अशी भांडी पडलेली पूर्ण सिंक भरून. आणि अजून कपडेही लावायचे बाकी होते, म्हणजे लावले होते कपडे पण वाळत घालायला बाकी आहेत. तर सगळ्यात आधी तर किचन आवरायला घेतलं आणि फरशी वगैरे तर सकाळीच पुसून झालेलं होतं स्वयंपाकाला लागायच्या आधी, तसं तर आंघोळीच्या आधीच.
पण आता फक्त झाडू वगैरे मारायला लागणार आहे आणि टॉयलेट बाथरूम काय ते तेवढं राहिलेलं आहे. पण सगळ्यात आधी तर किचन आवरायला घेतलं, कारण हे क्लीन झाल्याशिवाय घरातली कामच झालेले नाही असं वाटतात. आणि माझी जी काही रोजची भांडी असतात तर ते म्हणजे अशी एवढी नसतात एकाच वेळेला, दिवसभरातून थोडी थोडी असतात. पण मग ज्या दिवशी खूप जास्त भांडी असतात त्या दिवशी स्टाईल जी असते आजूबाजूची सिंकच्या ते ते खूप जास्त खराब होते आणि तेलकट असे पाण्याचे डाग त्यावर उडलेले असतात. तर त्यामुळे रोजच्या रोज एक कपडा जरी मारला तरी होतं, पण असं काही असतं ना एक्स्ट्राची भांडी वगैरे तेव्हा ते सगळं धुवून काढायला लागतं. धुवून म्हणजे असं निरमाचं पाणी वगैरे करून किंवा मग जे विमचं लिक्विड असतं त्यानेच मी त्या आजूबाजूचं सगळं घासून काढते. तिकडची बाजू फिल्टरच्या खाली आणि त्याच्या पलीकडची बाजूची, तर तिथे खूप जास्त उडलेलं असतं, तर ते सगळं पुसून काढा, म्हणजे आधी घासून घ्यायला लागतं घासणीने, मग त्यानंतर पुसून काढायला लागतं किंवा मग डायरेक्टली धुवून टाकते मी. भांडी धुवून होत आहेत तोपर्यंत इथे आपला गॅसही आता गार झाला होता, जो की गरम होता सकाळपासून कंटिन्यू सुरू असल्यामुळे. तर हा काचेचा असल्यामुळे याला गार झाल्यावरच याच्यावर पाणी वगैरे घालून धुवायला लागतं. तर आता ते धुवून घेते मी आणि संपूर्ण किचन ओटा मग नंतर पुसून गेले का सुक्या कापडाने. सकाळचा स्वयंपाक असो किंवा रात्रीचा स्वयंपाक असो, पाहुणे आलेले असो, किती जरी काम असलं तरी हे संपूर्ण किचन असं आवरलं आणि नीटनेटकं दिसलं आपल्याला पूर्ण क्लीन करून की जो काही कामाचा थकवा असतो आधीचा तो सगळा आपला निघून जातो आणि फ्रेश असं वाटायला लागतं आपल्याला घरात. तर असं मला वाटतं, म्हणजे प्रत्येकीलाच वाटत असेल मे बी सगळ्या बायकांना, पण मला खूप जास्त फ्रेश वाटतं, त्यामुळे मी सगळ्यात आधी किचनच आवरायला घेते. मग नंतरची कामं मला फारशी असं लोड घेऊन मी करत नाही, होत राहतात हळूहळू. तरी ते आता संपूर्ण किचन आवरून झालेलं आहे, इकडची आणि तिकडची दोघं बाजू. आणि कितीतरी दिवसांपासून ठरवून ठेवलं होतं की संक्रांतीच्या आधी छान असं पार्लरमध्ये जाऊन म्हटलं फेशियल वगैरे घेऊयात, ॲटलिस्ट क्लीनअप तरी घेऊयात. तसं तर मी घरच्या घरी करते, पण बाहेर गेलं की जरा म्हणजे रिलॅक्सेशन आपल्याला मिळतं. तर काहीच नाही झालं, मला अजिबात वेळ नाही भेटला, कारण माझ्याकडेच क्लायंट होते आणि आयब्रोजसुद्धा माझे एवढे वाढलेले आहेत की विचारू नका. पण आज म्हटलं वेळ भेटला तर जाऊन येऊयात. आणि आज हे एक नुकसान झालं खूप मोठं. मला तर अक्षरशः रडूच येत होतं, आधी रडून घेतलं, कारण ऑलरेडी एकदा ते मोडलेलं आहे, त्याला कसं तरी रबर बँडने मी लावलेलं होतं आणि आता परत हे पूर्णच निघालं आहे. आता होतं का नाही काय माहिती, बघायला लागणार आहे त्याला.
तर आता दीड दीड वाजले, दीड पावणे दोन होत आलेत आणि आत्ताशी माझं घरातलं सगळं आवरलं आहे. आणि भरपूर दिवस झाले, आठ दहा दिवस झाले ब्लाऊज स्टिचिंगसाठी मी बाहेर दिलं होतं, पण आता ब्लाऊज शिवून झालेलं आहे. मी वाट बघत होते त्यांच्या फोनची आणि त्या त्यांचा फोन आला की ब्लाऊज शिवून झालेलं आहे म्हणून, पण झालं असं की मीच साडीला पिको फॉल करणं विसरली आहे.
आता तर मला आज पॉसिबल नाही, मी आता केलंही असतं, कारण फॉल लावायला काही नाही. एका साईडने मी घरी शिलाई मारून घेते मशीनवर आणि एका साईडने हात शिलाई करते, पण मशीनही थोडंसं प्रॉब्लेम देते, तरी चाललं असतं फॉलला, काही नाही एवढं की पॅकच शिलाई असायला हवी, पण क्लायंटसुद्धा आहेत आता,
त्यामुळे जमलं तर मग मी रात्री लावेल फॉल वगैरे. आता आणून ठेवेल, आहोंजवळ सांगून देते आणि त्यांनी आणलं तर मग रात्री वगैरे करते. रात्री लावला गेला तर उद्या नेसणं होईल, नाही तर मग बघूया नंतर कधीतरी. तशी एक आहे माझ्याकडे ऑलरेडी ब्लॅक कलरची साडी. तर आजचा व्हिडिओ मी तेच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच तुमच्या काही सजेशन असतील तर त्या मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.
Bye bye.